अखिल भारतीय तांडा सुधार समिती आणि माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं प्राध्यापक विलास भवरे यांचा भावपूर्ण सेवापूर्ती सत्कार समारंभ संपन्न. पुसद येथील फुलसिंग नाईक महाविद्यालयातील मराठी विभागाचे ज्येष्ठ व विद्यार्थीप्रिय प्राध्यापक विलास भवरे हे नियत वयोमानानुसार माहे फेब्रुवारी अखेर सेवानिवृत्त होत आहेत. त्या प्रित्यर्थ अखिल भारतीय तांडा सुधार समिती आणि माजी विद्यार्थी मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचा सपत्नीक सेवापूर्ती सत्कार समारंभ माजी आमदार तथा नेते ॲडव्होकेट निलय नाईक यांच्या अध्यक्षतेखाली भावपूर्ण वातावरणात डहाणूकर सभागृहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून कृषीभूषण दीपक आसेगावकर, अमृत पॅटर्नचे प्रमुख दिनेश देशमुख, सुप्रसिद्ध कवयित्री वऱ्हाड कन्या मधुराणी बनसोड, समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर प्रकाश राठोड, प्राचार्य डॉक्टर अनिल मुडे, महासचिव नामा बंजारा, सुप्रसिद्ध साहित्यिक प्रशांत पंजारे, प्राध्यापक डॉक्टर अनिल काळबांडे, विश्वास भवरे, सरपंच वसंत पवार उपस्थित होते. एखाद्या सेवाभावी संस्थेनं आणि माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन घेतलेला हा शैक्षणिक क्षेत्रातील बहुधा पहिलाच उपक्रम असावा. या प्रसंगी निलय नाईक, दीपक आसेगावकर या मान्यवरांच्या हस्ते प्राध्यापक विलास भवरे आणि त्यांची पत्नी सुनंदा भवरे यांचा मानपत्र, सन्मानचिन्ह व सन्मान वस्त्र देऊन सत्कार करण्यात आला. सन्मानपत्रांचं वाचन प्राध्यापक डॉक्टर अनिता कांबळे यांनी केलं. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगताद्वारे प्राध्यापक भवरे यांनी केलेल्या शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्याचा आढावा घेतला. प्रमुख अतिथी दीपक आसेगावकर यांनी प्राध्यापक भवरे यांच्याबद्दल गौरवोद्गार काढून त्यांना शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक भवरे माझे जिवलग मित्र आहेत. या मित्रप्रेमापोटी या समारंभाला हजर राहण्याची संधी मिळाली असं सांगत समाजात असे प्राध्यापक निर्माण होण्याची अपेक्षा त्यांनी याप्रसंगी व्यक्त केली. या निमित्तानं सेवानिवृत्त होणारे विज्ञान विभागाचे भौतिकशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक प्रवीण हमजादे यांचा तसेच फुलसिंग नाईक महाविद्यालयातील पीएच डी प्राप्त प्राध्यापक उल्हास चव्हाण, अनिता कांबळे, गोपाल शेळकीकर, प्रियंका गायकवाड, आनंद वडवळे, वसंत कांबळे, एस एम चव्हाण, दत्तात्रय पवार, अनिल दुधे, भूषण मनगटे, अमोल सपकाळ, विदुला कटकम कटकमवार यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. समितीचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर प्रकाश राठोड, सुप्रसिद्ध कथालेखक तथा संत सेवालाल महाराज यांचे जीवनचरित्र लिहिणारे लेखक प्राध्यापक डॉक्टर विजय जाधव, नामा बंजारा यांची समयोचित भाषणं झाली. वसंत सुधा स्टडी सर्कलच्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आणि अभ्यासक्रम पूरक पुस्तकं माननीय निलय नाईक, दीपक आसेगावकर यांच्या हस्ते वितरित करण्यात आली. या कार्यक्रमाला मीडियाचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर मेटकर, सिद्धार्थ कदम, विनोद कांबळे, अनिल पवार, प्राध्यापक डॉक्टर वंदना पुंडकर, प्राध्यापक सुरेश पुंडकर, प्राध्यापक दादाराव आगमे, प्रेमकुमार ठोके, गणेश वाठोरे, संतोष चव्हाण, सूर्यकांत कांबळे, दादाराव जाधव, कृषी सहाय्यक विनोद राठोड, प्राध्यापक मधुकर बनसोड, आनंदराव रणखांब यांच्या प्रमुख उपस्थितीसह माजी विद्यार्थी, मित्रपरिवार, नातेवाईक, प्रतिष्ठित मान्यवर आणि बाहेरगावाहून आलेल्या माजी विद्यार्थ्यांची उपस्थिती होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर शशी पवार यांनी केलं, तर यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर ताराचंद राठोड, प्राध्यापक विजय राठोड, प्राध्यापक डॉक्टर अनिता कांबळे, प्राध्यापक अभिषेक शरमवार, प्रबंधक उमेद चव्हाण, गजानन राठोड, विजय सेंगर, बापूराव कांबळे, रमेश रत्ने, चिंतामण शिंदे, दीपक पाचंगे, आदित्य जाधव यांनी परिश्रम घेतला.